सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, उद्या 5 ऑगस्ट 2025 मंगळवार. उद्यापासून राज्यात पुन्हा एकदा मोठ्या मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. राज्यातील पावसाची उघडीप आता संपणार आहे. हवामान खात्याने राज्यातील 20 जिल्ह्यांना उद्या मोठ्या वादळी पावसाचा इशारा दिला आहे. जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागात परिसरात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघा. आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्या म्हणजेच 5 ऑगस्ट रोजी मंगळवारी आपल्याला मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात पुन्हा एकदा मोठ्या मुसळधार पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच कोकणपट्ट्यातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर उद्यापासून राज्यात पावसाला सुरुवात होणार आहे आणि पावसाचा जोर हा वाढत जाणार आहे. तर मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात देखील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला उद्या मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. उद्याच्या पावसात काही भागात आपल्याला वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील काहीसं जास्त पाहायला मिळू शकतं. मित्रांनो, राज्यातील पावसाची उघडीप आता संपणार आहे. पुन्हा एकदा महाराष्ट्रात मागच्याप्रमाणेच मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे आणि जास्त विशेष करून आपल्याला 7 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट दरम्यान राज्यात मोठा झड स्वरूप पाऊस पाहायला मिळेल. तोपर्यंत मात्र उद्या परवा 2 दिवस हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस काही भागात, तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रात मोठा पाऊस होईल. तसेच विदर्भात देखील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात देखील उद्या हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, 6 तारखेला देखील महाराष्ट्रात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. 7 तारखेला राज्यात फक्त मराठवाड्यात पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळेल. 8 तारखेला आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस असेल आणि 9 तारखेला राज्यात पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.